नमस्कार, मी अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे ह्याची मी राज्याध्यक्ष आहे आणि माझा सर्वांना अगदी जय ज्योती जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा माझा विषय आहे मुलांना संसार करू द्या. हा विषय तसा एक नाजूक आहे. एक कुटुंब असतं, त्यात आई-वडील असतात, मुलं मुली असतात, त्यांचे नातवं असतात. हे एक संपूर्ण कुटुंब असतं. पण ह्या कुटुंबातही जेव्हा आपण अगदी आनंदाने, अगदी एकमेकांना समजून जर हा प्रवास केला तर हा अतिशय आनंदाचं, अतिशय सुखी कुटुंब हे होतं. पण ह्यातच जर आपण एकमेकांना समजून नाही घेतलं, एकमेकांच्या गोष्टींमध्ये जर आपण लक्ष देत राहिलो तर या कुटुंबाला तडा जायला वेळ लागत नाही. तर करायचं काय असतं, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण बरेचदा आपण आपल्या स्वभावापायी, आपल्या इगोपायी त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपण आपला इगो जपण्यासाठी आपण त्या गोष्टीमध्ये वाहत जातो आणि परिणाम असा होतो की आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो पण कोणाचंच मत एकमेकांबद्दल चांगलं नसतं. ह्याला करावं अगदी छोट्या छोट्या गोष्टी लागतात, करायच्या असतात, पण त्या करायला त्याच्यासाठी मन मोठं करावं लागतं. आता एका कुटुंबात आजी आजोबा, आई बाबा आणि मुलं अशा साधारण 3 पिढ्या असतात. तर बरेचदा होतं काय, ही पहिली पिढी आपला हेका सोडायला तयारच होत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना ही त्यांच्या मनाने करायची असते. पण इथे मी थोडंसं आजी आजोबांचं मी इथे माफी मागते, पण बरेचदा त्यांना त्यांना त्यांचं चुकल्यासारखं वाटत नाही, चूकही नसतेच ती. पण जेव्हा आपण आता एक प्रत्येकाचा एक एक पिरियड असतो आणि तो तो त्यांनी अनुभवला असतो, तो त्यांनी उपभोगला असतो. आता आजी आजोबांच्या सांगायच्या बाबतीत म्हटलं तर त्यांचा संसार अगदी सुरळीत त्यांनी पार केलेला असतो. त्यानंतर आपल्या मुलांची लग्न होतात, घरात एक नवीन सून येते. आपण मुलगा आईवडिलांचा असतोच, पण ती सून येताना ती दुसऱ्या घरून येते. एखादी सून जेव्हा येते तेव्हा ती तिच्या घरचं सर्व सोडून ती इथे आलेली असते. तिच्या भावना, तिच्या वेगवेगळ्या सवयी, ते सगळं सगळं सोडून आम्ही मुली एका दुसऱ्या घरात येतो आणि ते आमचं सर्वस्व असतं आणि असं करून ती जीवन जगत असते. पण जेव्हा जेव्हा हे दुसरी पिढी आपलं स्वतःचं जीवन जगत असते, त्यामध्ये प्रत्येकाला आपल्या आशा अपेक्षा सगळ्या गोष्टी असतात, त्यांना त्यांची मुलं होतात, तेव्हा त्याही त्यांच्याही काही भावना असतात, त्यांच्या काही अपेक्षा असतात. पण बरेचदा होतं काय, पण पहिल्या नंबरची जी पिढी आहे ती त्यांचे अधिकार सोडतच नाही. म्हणजे आता छोट्या छोट्या गोष्टी असतात, अधिकार म्हणायचं काय तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी नसतात या. पण आता एक फॉर एक्झाम्पल मी दिलं आहे, आपण स्वयंपाकाचं बघतो आहे. आता सकाळी स्वयंपाक, सकाळी घाई असते किंवा सगळ्यांचं त्या आईला सगळ्यांचं करायचं असतं. तर आता एक छोटंसं उदाहरण घेते. एखाद्या वेळेला आता ती सपोज प्रत्येक वेळेला आजी किंवा त्या एका पहिल्या नंबरच्या पिढीची आजीची एक अपेक्षा असते की रोजची भाजी, इतकी क्षुल्लक गोष्ट असते ती, की रोजची भाजी ही मला विचारायला हवी. आता रोजची भाजी जर त्यांना विचारत बसलं तर अतिशय घाई असते, गडबड असते, वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात. केवळ काय एकच भाजी करायची असते अशातला भाग नसतो, त्या त्या व्यक्तीमागे भरपूर कामं असतात. तर समजा हिने हिच्या मनाने केली ही भाजी तर बिघडतं कुठं? पण होतं काय, या आजीला राग येतो कारण तिने तिला भाजी विचारली नसते. आता कधी कधी हा एकच ग्रह मनात ठेवायला पाहिजे की आपण आपला संसार जगलेलो आहे, आता आपण सिनियर झालो, आपण आजी आजोबा झालो, आपण त्या गोष्टीमध्ये लक्ष घालण्यापेक्षा आपल्याला अवांतर कामं असतात, आपण त्याकडे लक्ष द्यायचं. उलट जर असं म्हटलं, अगं सुनबाई आज कसली भाजी करते आहे ही के, तेच जर असं म्हटलं की आज ही भाजी खायची इच्छा होते, ही जर केली तर बरं होतं, पण बघ तुला वाटत असेल ती कर तर तू ती कर, उद्या आपण ती करू. बोलण्या बोलण्यात जर थोडासा बदल केला तर तिलाही असं, त्या सुनेलाही वाटत नाही की आपल्याला हीच भाजी ही आपण आईला विचारून करतो आहे, किंवा त्यामधला जर सुवर्णमध्य साधला तर वातावरण दूषित होण्याचं थांबतं. त्यामुळे मला असं वाटतं पहिल्या पिढींनी जेव्हा आपण किचन सुनेच्या ताब्यात देतो तेव्हा पूर्ण दिलं तर त्याचा त्याचा तुम्हाला अधिक लाभ मिळतो. ते या पण होतं काय, बरेचदा किचन आपण सोपतो पण किचनमधली जी त्यांचा वावर असतो, ती इच्छा असते, ती मात्र त्यामधून मात्र आपण बाहेर पडत नाही. त्यामुळे होतं काय, केवळ आपण औपचारिकता म्हणून तिला किचन दिलेलं असतं, पण आपल्याला प्रत्येक गोष्ट ह्या आजीला सांगायची असते, तिला विचारायलाच पाहिजे असा हट्ट असतो. यामुळे होतं काय, त्यांचंही मन दुखवलं जातं आणि या सुनेला असं वाटत असतं, काय आपण इतकं मोठं झालो, आपले मुलं मोठे झाले, आपल्याला इतकाही अधिकार नाही की आपण ही पण गोष्ट मनाने करू शकत नाही. तेव्हा ह्यांच्याही डोक्यामध्ये त्या गोष्टी येऊ देऊ नका आणि तुम्हीही थोडंसं दुर्लक्ष करा. म्हणजे म्हणायचं तात्पर्य असं आहे, आपण सोपवलं तर ती पूर्ण जबाबदारी घेते.
घेऊ शकते. एखाद्या वेळेला तिला असं वाटलं की आता आपल्याला इथे अडचण आली, ती विचारेल, तेव्हा तुम्ही उपलब्ध आहातच. पण जर सोपवून बघा आणि थोडंसं लक्ष कमी करा, आपोआप ह्या गोष्टीमध्ये जे तू आणि हे असं करून बघा आणि यानंतरचे तुम्ही परिणाम बघा. जर तुम्हाला त्याचे परिणाम नक्की पॉझिटिव्ह मिळतील आणि पॉझिटिव्ह मिळाले तर तुम्हालाही आनंदच आहे ना. आणि यामुळे होतं काय की उगाचच गैरसमज निर्माण होतात आणि असूया, एकमेकांबद्दल असूया होतात आणि असूया असून मग ते एकत्र राहण्या चं जे वातावरण दूषित झालेलं असतं त्यामध्ये नक्कीच असे असे आपापल्या जबाबदाऱ्या आणि आपापल्या वेळा जर सांभाळल्या तर नक्कीच मला असं वाटते की जे केवळ वरून कुटुंब चांगलं दिसतं पण आतून त्यामध्ये जर मतभेद असते तर नक्कीच हे मतभेद दिसणार नाही. आणि हे झालं किचनमधलं किंवा भाजीचं उदाहरण. अशा बऱ्याच गोष्टी असतात. आता त्या बरेचदा असंही होतं, प्रत्येक वेळेला त्याच लक्ष घालतात असं नाही, ह्याही सुनाही निग्लेक्ट करतात. तर अशा वेळेला केवळ असं करायचं असतं की एखादी बाहेरून गोष्ट आणलेली असते, आता ह्या आजी आजोबांना त्या गोष्टी बघायच्याच असतात. कधी कधी काही पर्सनल असतं, कधी काही असतं. तर पर्सनल आहे असं हा शब्द न घेता किंवा आई बाबा हे दाखवायचं आहे पण थोड्या वेळाने असं त्यामध्ये फेरबदल, शब्दांचा जर फेरबदल केला तर नक्कीच त्यांचंही मन दुखणार नाही आणि तुम्हालाही अधिकार गाजवल्याचा एक समाधान मिळेल, अधिकार मिळवल्याचं समाधान होईल. आणि असं का जेव्हा आपण एखादं कुटुंब चालवतो तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींचा थोडा थोडा विचार केला तर नक्कीच सुखी कुटुंब होतात आणि जे काही त्यामध्ये क्लेश होत असतात, जे काही मतभेद होत असतात ते नक्कीच होणार नाही. आणि आपलं 6 जणांची जी पिढी म्हणजे 3 पिढ्या ज्या एकत्र राहतात त्या एकत्र याहीपेक्षा गुणागोविंदाने नांदेल. आणि असं करून बघा, याचे रिझल्ट नक्कीच छान मिळतील. आणि एवढं म्हणते आणि थांबते. धन्यवाद.